नमस्कार, मी Aradhana Tathe. आज 16 नोव्हेंबर 2025. आज शेरणीबाईंबद्दल थोडंसं बोलणार आहे. नोव्हेंबर महिना लागलाय आणि बघा तुम्ही जवळून दाखवशील की शेरणीचे वेल पूर्णपणे सुकत आले आहेत आता आणि शेरण्या पिवळ्या व्हायला सुरुवात झाली आहे. त्याच्यामुळे आज आम्ही शेतात शोधतोय हे वेल आणि तोडतोय शेरण्या. तर शेरणीचा आणि माझा अगदी लहानपणापासून मला शेरणीबद्दल माहिती आहे. डायरेक्ट शेरणीच्या ज्या वाळवलेल्या खुला असतात त्या विदर्भात खिचडीसोबत तळून खाण्याची पद्धत आहे. जे पण विदर्भातले लोक आहेत त्यांना माहिती आहे की आपल्याकडे वाळवलेली दही मिरची, सांडगे या शेरणीच्या खुला <laughs> याच्याशिवाय हे खिचडीसोबत तोंडी लावणं म्हणून आपल्याला लागतंच. पण आमच्या घरी, माझं माहेर अकोल्याचं आहे आणि बाभुळगावच्या ज्या आमच्या मावशी आहेत त्या सरळ वाळवलेल्या खुलाच नेहमी घरी पाठवायच्या आणि त्या खुला तळून खाण्या इतपतच माझा या शेरण्यांशी संबंध होता. पण जेव्हा मी स्वतः प्रत्यक्ष शेती करायला सुरुवात केली तेव्हा शेरणीचा वेल बघितला, वेलाला लागलेल्या शेरण्या बघितल्या. पहिल्या वर्षी शेणखतासोबत याचं बी आलं असेल आमच्या शेतामध्ये आणि अशी मोठी गोल टरबुजासारखी त्याला छान अशा शेरण्या लागल्या होत्या आणि दिसायला खूप सुंदर दिसत होत्या त्या. तेव्हा आराध्य जेव्हा शेतात आला होता माझा लहान लेक, तर आराध्यनी त्याचं नामकरण केलं होतं miniature फिरंगी टरबूज. <laughs> वॉटरमेलनसारख्या दिसतात ह्या शेरण्या, कारण त्याच्यावर असे रेषा असतात, अशा पिवळ्या किंवा पांढरट रेषा असतात आणि छोट्या टरबुजासारखं दिसतं. आणि शेरण्यांमध्येही वेगवेगळे प्रकार आहेत. काही काही खूप कडू डक्क असतात, काही काही थोड्या कमी कडू असतात, पण मुळातच कडूपणा हा शेरणीचा गुणधर्म आहे. जेव्हा त्या कच्च्या असतात तेव्हा कडूपणा जास्त असतो. जशा जशा त्या पिकत येतात तसा तसा त्याच्यामध्ये थोडासा आंबटपणा पण येतो आणि कडूपणा कमी होतो. तर जेव्हा कोवळ्या असतात ना शेरण्या तेव्हा त्याची मुगाची डाळ घालून भाजीसुद्धा करता येते. आणि मुख्यत्वे याचा उपयोग वाळवून खुला करणे, म्हणजे याला चिरून पॉज कर. मागच्या वर्षीच्या वाळवलेल्या खुला होत्या त्या तुम्हाला दाखवायसाठी आणल्या. मी मीठ लावून ह्या वाळवून ठेवतात आणि खिचडीसोबत मग ह्या तळून खाण्याची पद्धत आहे. तर शेरणी हा प्रकार खूप कमी जणांना माहिती आहे. ज्यांच्याकडे शेती आहे किंवा जे गावातले लोक आहेत त्यांनाच ह्या प्रकाराबद्दल माहिती आहे. आणि ह्या ज्या रानभाज्या आहेत ह्या कुठेतरी पूर्वजांनी जी पद्धत लावून दिली आहे की त्या सीझनमध्ये त्याच्या 2-3 तरी भाज्या आपण खाल्ल्या पाहिजे, वर्षभर अशा पद्धतीने वाळवण करून याची साठवणूक केल्या जाते. आणि ह्या ज्या वाळवलेल्या शेरणीच्या खुला असतात याच्याबद्दल आणखी एक माझ्या वाचण्यात आलं की मीट टेंडरायझर म्हणजे जे मांस असतं त्याला मऊ लुसलुशीत करण्यासाठी नैसर्गिकरित्या ह्या शेरणीची पावडर करून ठेवतात आणि त्याला जर ती लावली, मी स्वतः <laughs> प्युअरली व्हेजिटेरियन आहे, मी खात नाही नॉनव्हेज, पण हे माझ्या ऐकिवात जी माहिती आली ती मी सांगते की मीट टेंडरायझर म्हणून याच्या पावडरीचा देखील वापर करतात. आणि कुठेतरी जे मी ऑब्झर्व केलं की माझ्या शेतात, हा वेल जवळून दाखवशील, हे बघा, आमच्या शेतात जागोजागी असे शेरणीचे वेल आहेत. आणि हे वेल का दिसतात आहेत, कारण आम्ही संपूर्णतः नैसर्गिक शेती करतो. चिमूटभर देखील विष किंवा रसायन आम्ही आजपर्यंत शेतीमध्ये घातलेलं नाही आहे. त्याच्यामुळे आमच्या शेतात, आमच्या शेताच्या बांधावर रानभाज्यांची विविधता दिसते. तर कुठेतरी मला खूप चांगलं वाटतं की तणनाशकाचा अजिबात वापर न केल्यामुळे हे आपल्या तोंडी लागतंय, आपल्या शेतामध्ये हे दिसतंय आणि याचं मला असं वाटतं की खूप महत्त्व आहे. पहिल्या वर्षीपासूनच, म्हणजे पहिल्या वर्षी कडू शेरणी निघाली होती खूप, मग मी हळूहळू त्याचा शोध घेतला, बीजोत्सवातून काही बीज घेतलं, नागपूरला जो बुधवार बाजार भरतो तिथे काही विशिष्ट बायका <laughs> मी हेरून ठेवलेल्या आहेत की ज्या वाळकं घेऊन येतात विकायला किंवा शेरण्या घेऊन येतात विकायला, त्यांच्याकडून मी चांगल्या प्रतीच्या शेरण्या घेतल्या, मग त्याचं बी जतन केलं, ते आमच्या शेतामध्ये ते लावलं आणि आता सातत्याने 4 वर्ष झाले आमचं स्वतःचंच. आणि खरं म्हणजे शेरणीची, ह्या रानभाजीची रोगप्रतिकारशक्ती इतकी चांगली असते की आपल्याला त्याच्यासाठी काही विशेष प्रयत्न करावे लागत नाही, लागवड करावी लागत नाही. आपोआपच एका वर्षी आपण ते आपल्या शेतात लावलं की दरवर्षी ते आपोआपच उगवतं. पण तरीही ज्यांना ज्यांना शेतात लावायची इच्छा आहे शेरणी, त्यांच्यासाठी आमच्याकडे शेरणीचं बीज उपलब्ध आहे, आमच्याशी संपर्क करू शकता. आणि हा सगळा व्हिडिओ घेण्याचा खटाटोप याच्यासाठी आहे की ह्या ज्या दुर्मिळ होत चाललेल्या रानभाज्या आहेत आणि ज्याची लोकांना अजिबात कल्पनाच नाही, आपल्याला माहिती झाली तरच आपण त्याचा आहारात उपयोग करू, तर लोकांना याची माहिती व्हावी. आम्ही जसा याचा आहारात उपयोग करतो आहे, आता स्वतःच्या शेतामधल्या शेरण्या आम्ही आहारामध्ये घेतो आहे, तसं प्रत्येक शेतकऱ्यांनी करावं ही मनस्वी इच्छा आहे आणि म्हणून हा व्हिडिओ घेण्याचा खटाटोप केलेला आहे.
तुम्ही अगदी आवडीने शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघितला त्याच्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. आणि मी पहिल्यांदाच हे व्यक्त होते की खूप जणांचे मला खरोखर व्हिडिओ बघितल्यानंतर फोन येतात की ताई तुमचा व्हिडिओ बघून आम्हाला खूप छान वाटलं, आम्हाला खूप छान माहिती मिळाली आणि त्याच्यामुळे आमचा <laughs> उत्साह वाढतो. आणि ह्या शेरणीबद्दल जी मी माहिती दिली माझ्या बुद्धीप्रमाणे किंवा मला जी माहिती होती, मला जो अनुभव आला शेरणीचा तो मी तुमच्यासमोर मांडला. तुमच्या भागात पण शेरणी होते का? राजस्थानमध्ये, मध्य प्रदेशमध्ये याला कचरी म्हणतात, आपल्याकडे शेरणी म्हणतात. अजून वेगळ्या भागात याची काही वेगळी नावं आहेत का? याच्या काही वेगळ्या रेसिपीज आहेत का? तुम्हाला याच्याबद्दल जी काही माहिती असेल ती कमेंटमध्ये नक्की आमच्यासोबत शेअर करा. धन्यवाद.